नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी आत्ता आहे बदलापूर पूर्वेकडील आपल्या बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन हद्दीत आणि या ठिकाणी आपण बघतोय माझ्यासोबत जे नागरिक आहेत त्यांची जी व्यथा आहे ती आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून मांडणार आहोत. बदलापूर पूर्वेकडे संजय नगर झोपडपट्टी आहे जी हायवे लगत आहे आणि या ठिकाणी 100 ते 125 अशा झोपड्या आहेत ज्या अधिकृत अनधिकृत अशा मिळून एकंदरीत ज्या झोपड्या आहेत आणि त्या झोपड्यांचं कुठेतरी पुनर्विकास आणि या संदर्भात SRAकडे प्रोजेक्ट प्रलंबित आहे अजूनही आणि त्यानिमित्तानं जो काही वाद निर्माण झालेला आहे आणि कुठेतरी ह्या संजयनगर झोपडपट्टी रहिवाशांची कुठेतरी दिशाभूल केली जाते, तेथील काही नागरिकांची फसवणूक केली जाते अशा प्रकारचा आरोप या निमित्तानं केला गेलेला आहे. आणि या अनुषंगानेच या ठिकाणी असलेले जे रहिवासी आहेत त्यातील अनुसूचित जमातीमधील रहिवासी आहेत त्यांनी फसवणुकीसंदर्भात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात आणि या संदर्भातला तपास सुरू असताना अजूनपर्यंत आरोपींना ताब्यात घेतलं गेलेलं नाही आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे आणि एक महिना झालेला होत आलेला आहे तब्बल गुन्हा दाखल करून, पण अजूनही आरोपी मोकाट आहेत. त्यामुळे कुठेतरी फिर्यादीला जीवाची भीती आहे. असा एकंदरीत जो प्रकार आहे आपण सगळा प्रकार जो आहे तो आपल्या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हे प्रकरण नक्की काय आहे ते आपण जाणून घेऊयात. राणी जवळेकर आहेत आपल्यासोबत. मॅडम, तुम्ही त्या ठिकाणच्या रहिवासी सुद्धा आहात आणि त्याचबरोबर हे जे झोपडपट्टी पुनर्विकास या संदर्भात जे काही वाद उठत होते त्या संदर्भात नेहमी आवाज उठवत आलात. नक्की हे प्रकरण काय आहे या संदर्भात थोडा प्रकाश टाका तुम्ही प्रेक्षकांसमोर.
नमस्कार, मी राणी जवळेकर, संजय नगर इथली रहिवासी देखील आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता देखील आहे. संजय नगरमध्ये आम्ही गेली 50 ते 55 वर्षापासून वास्तव्यास आहोत. आजोबांपासून आमच्या आम्ही तिथे राहतो. इथे SRA प्रकल्प राबवला जातो या संदर्भात आम्हाला कुठलीच पूर्वकल्पना नव्हती की आमच्या संजय नगरमध्ये SRA प्रकल्प राबवला जातोय. काही दिवसांपूर्वी म्हणजे जवळजवळ सप्टेंबरमध्ये 16 सप्टेंबर रोजी अचानक काही अनोळखी लोक तिथे सर्वेसाठी आले आणि मला एरियामधनं फोन आले की बाबा आपल्या एरियामध्ये कोणतरी सर्वे करतंय आणि तुझ्या घराच्या पाठीमागे सर्वे चाललेला आहे. तर मी जाऊन पाहणी केली असता मला ते निदर्शनास आलं. मी त्याचे फोटो देखील काढले आणि त्यांना मी विचारलं, बाबा की काय करताय, कसला सर्वे चालू आहे? तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही SRAकडून आलेलो आहोत आणि हा SRAचा सर्वे चाललेला आहे. तर मी त्यांना विचारणा केली, ठीक आहे बाबा तुम्ही SRAकडून आला आहात SRA तर एक शासकीय योजना आहे, तर तुम्ही एक तुमच्याकडे त्याचं लेखी पत्र असेल ना, परवानगी पत्र असेल सर्वे संदर्भातलं, ते तुम्ही मला द्या. तर त्यांच्याकडे कोणतंही पत्र नव्हतं. पत्र नव्हतं तर मी त्यांना सांगितलं तुमच्याकडे पत्र नाही आहे तर तुम्ही सर्वे करायचा नाही. कोणाच्याही मिळकतीचा अनधिकृतरित्या त्यांची परवानगी न घेता सर्वे करणं कायद्याने गुन्हा आहे, त्यामुळं तुम्ही तो सर्वे तत्काळ थांबवा. असं तो सर्वे थांबवल्यानंतर त्या सर्वे करणाऱ्या इसमांनी कुणाला तरी फोन केला. त्यानंतर अचानक संदेश पष्टे आणि प्रफुल्ल मोरे संजय नगरला आले आणि तिथे मी तिथं होती, तर त्यांनी मी आजूबाजूच्या रहिवाशांनाही तिथे जमा केलं होतं. आणि त्यावेळेस त्यांना मी विचारणा केली, बोललो काय चाललंय, कसलं सर्वे करताय, बोललो तुम्ही आम्हाला न विचारता कसला सर्वे चाललाय. तर त्यांनी सांगितलं की आम्ही संजय नगर डेव्हलप करतोय SRAच्या मार्फत. तर म्हटलं आम्ही इथे राहतोय, आम्ही इथले रहिवासी आहोत, गेली 50-55 वर्षापासून आमचं वास्तव्य आहे या ठिकाणी, मग तुम्ही आम्हाला का सांगितलं नाही? संजय नगरमध्ये तर कुठलीच मिटिंग झाली नाही या संदर्भात की SRA राबवायचा आहे किंवा SRAची कोणती स्कीम ह्या ठिकाणी राबवली जाणार आहे, ह्या संदर्भात आम्हाला काय कल्पना दिली गेली नाही. तर त्यांनी सांगितलं तुला माहिती नाही? बोललो हो नाही माहिती, बोललो आम्हाला माहितीच नाही म्हणून तर मी थांबवलं ना म्हटलं. तर मग त्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांनी माझी समजूत काढण्याचा प्रयत्न केला की जाऊन दे, आपण चांगलं करू, असं करू, तू बस आपण बोलूया. म्हटलं मला बसायचं वगैरे गरज नाही आहे, म्हटलं माझं स्वतःचं ह्या ठिकाणी घर आहे, त्यामुळं मी कशासाठी बसू. आणि म्हटलं तुम्ही हा सर्वे करायचा नाही, आम्हाला तुम्ही विचारलं नाही, आम्हाला तुम्ही विश्वासात घेतलं नाही, तर तुम्ही असं अचानकरित्या तुम्ही करू शकत नाहीत. तर असं बोलणं झाल्यानंतर ते तिथून निघून गेले. त्यानंतर मी RTI टाकला SRAकडे आणि तिथून मला माहिती मिळाली की ह्या लोकांनी जवळजवळ 80, 90, 92 लोकांच्या त्याच्यावरती सह्या घेतल्या होत्या. तर त्यामध्ये काकांची देखील सही होती. तर मी काकांना सहज विचारलं, काका आणि एक मिलिटरी रिटायर्ड आहेत, त्यांना मी विचारणा केली, बोललो तुम्ही सह्या केल्या, तुम्ही एज्युकेटेड आहात काका जे मिलिटरी रिटायर्ड आहेत. ते म्हणे नाही, आम्ही सह्या केल्या तेव्हा फक्त सह्याच होत्या, तिथे बाकी काही लिहिलेलं नव्हतं. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं कोऑपरेटिव्ह सोसायटी बनवायची आहे, जर कोऑपरेटिव्ह सोसायटी जर झाली तर आपल्या झोपडपट्ट्या सुरक्षित राहणार आहेत आणि आपल्याला कोणी उठवू शकणार नाही, म्हणून आम्ही सह्या केल्या. तर मी त्यांना तो प्रस्ताव दाखवला की म्हटलं हा प्रस्ताव बघा आणि ह्या प्रस्तावामध्ये लिहिलेलं आहे की हा प्रस्ताव SRAला पाठवलेला आहे. तर ते म्हटले नाही, तिथे फक्त सह्याच होत्या, इतर काही लिहिलेलंच नव्हतं. तर असं झाल्यानंतर काकांना मी ही सगळी कल्पना दिली की तुमची कुठेतरी फसवणूक झालेली आहे. त्यानंतर हे सत्र वाढत गेलं. काकांचं उदरनिर्वाहाचं साधन तिथे त्यांचं कारखाना आहे. वर्षातनं एकदाच त्यांचं गणपतीचा सीझन असतो, ते बाकीचे वर्ष तर त्यांना बाकीचे महिने तर त्यांची काही कमाई नसते. त्यानंतर काकांना ही गोष्ट कळाल्यानंतर काकांनी त्याच्यावरती अण्णा पंडितकडं त्यांनी मागणी केली की अण्णा स्वतः काका अण्णा पंडितकडे गेले होते आणि त्यांनी सांगितलं की अण्णा असं असं विषय झालेला आहे आणि ते स्वतः ह्या कायद्याचं नॉलेज नसल्या कारणाने त्यांनी अण्णांना मध्ये घेऊन अण्णांच्या सहकार्याने त्यांनी तिथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. परंतु आज उद्याच्याला 18 तारीख आहे, गेल्या 18 जूनला त्यांची FIR नोंद झालेली आहे, परंतु अद्यापही आरोपींना अटक केलेलं नाही आहे. त्याच्या आधी माझ्या पाठीमागं त्यांच्या गाड्या फिरत होत्या. त्या संदर्भात देखील मी ACP साहेबांना त्याची कल्पना अण्णांनी दिलेली आहे की ही बाहेर निघते, ही त्यांना सहकार्य करते झोपडपट्टीतल्या रहिवाशांची, यांनी कुठेतरी फसवणूक करतायत आणि त्या संदर्भात तिच्या मागे देखील लोक फिरतायत, तर तुम्ही त्या गोष्टीवरती हे करा. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी मला ACP कार्यालयामध्ये देखील धमकी दिली की तुला बघून घेतो म्हणून. त्यावेळेस संजयनगरमधील ॲट्रॉसिटीचा आता तपास चालू झालेला आहे आणि तपासामध्ये एक तपास म्हणून रहिवाशांना स्टेटमेंटसाठी बोलवतात, तर त्याचे समजपत्र आपल्या पोलीस स्टेशनच्या मार्फत एरियातल्या लोकांना दिले जातात आणि त्यामध्ये काकांचं नाव आहे की बाबा त्यांनी तक्रार केलेली SRA मध्ये त्यांची फसवणूक झाली म्हणून. त्या संदर्भात त्याची सुद्धा त्या समजपत्राची सुद्धा हे लोक गैरसमज पसरवतात लोकांमध्ये की बाबा जे समजपत्र तुम्हाला आलेलं आहे ना ते जर तुम्ही स्टेटमेंट हे केली नाही, तुम्ही येऊन तिथे आमच्या बाजूने स्टेटमेंट दिली नाही तर मग <laughs> कुठेतरी तुमच्या घरी पोलीस येतील आणि ते पोलीस येऊन तुमच्यावर तो पोलीस घरी येतील असं म्हणून लोकांना स्वतः आरोपी ACP कार्यालयामध्ये घेऊन गेले. आणि त्याचा व्हिडिओ देखील माझ्याकडे आहे की आरोपी स्वतः त्यांना साक्षीदारांना घेऊन ACP कार्यालयामध्ये येतात.
साक्षीदार
त्यावेळेस त्यांना कोणतंही समजपत्र आरोपींना काढलेलं नव्हतं, कारण की एरियामध्ये समजपत्र देताना मी स्वतः तिथे संजयनगरमध्ये हजर होते. असं असताना आरोपी येत आहेत आणि त्याच दिवशी त्यांनी मला धमकी दिली की तुला पाहून घेतो, बघून घेतो म्हणून असं बोललेत. तरी सुद्धा ते
हे आरोपी नक्की कोण आहेत आणि या सगळ्यामध्ये नक्की म्हणजे त्यांचं काय संबंध काय नक्की त्यांचा तो पूर्ण?
एकूण 11 आरोपी आहेत ॲट्रॉसिटीमध्ये. त्यामधले संजयनगरमध्ये राहणारे संजयनगरमधले फक्त 2-3 लोकच आहेत, बाकीचे सगळे बाहेरची लोक आहे. यामध्ये त्यांचा काही एक संबंध नाही आहे संजयनगरच्या कमिटीवर येण्याचा किंवा संजयनगरमध्ये इंटरफेअर करण्याचा काही एक संबंध नसताना यांनी आमच्या संजयनगरमध्ये येऊन इंटरफेअर करून खोटा प्रस्ताव यांनी SRAला सादर केलेला आहे की बाबा एवढ्या लोकांची संमती आहे आणि ती संमती तुम्ही स्वीकारून पुनर्वसन क्षेत्र जाहीर करावं. आणि ह्याच्यामध्ये 11 आरोपी आहेत. त्यामध्ये मुख्य आरोपी आहे राजेश यादव, त्यानंतर आहे कमाल शेख, राजा घाटे, हनुमंत तुपे हे संजयनगरचे आहेत आणि त्यानंतर बाकीचे आहेत प्रफुल्ल मोरे, संदेश पष्टे, ख्वाजा शेख, पुष्कर पोळ, नारायण पवार हे बाहेरचे व्यक्ती आहेत.
अच्छा.
आणि ह्या लोकांचा बाकीच्यांचाही संबंध नाही की तुम्ही इथे येण्याचा. आम्ही कोणता बिल्डर नेमलेला नाही किंवा आमच्याशी SRA संबंधित कुठली चर्चाच झाली नाही तर आम्ही का म्हणून बिल्डर नेमणार? हे बिल्डरसुद्धा आमच्याकडून नेमला गेलेला नाही. आणि जेवढी लोकं विरोधामध्ये आहेत ती सगळी स्थानिक रहिवासी आहेत, 80-85 सालापासून तिथं राहणारी लोकं आहेत. कोणी अनधिकृतरित्या आलेलं नाही आहे तिथे राहायला. सगळे खूप आधीच्या
पण तुम्ही SRA कडे या संदर्भात कधी तक्रार दाखल केली आहे का की आमची कुठेतरी फसवणूक झालेली आहे, आम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी किंवा या सगळ्या स्कीमविषयी काही माहिती नाही, अशा प्रकारची तुम्ही तक्रार SRA कडे दाखल केलेली होती का?
SRAला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी न्यूज पेपरच्या माध्यमातून नोटीस जारी केली होती की संजयनगर पुनर्वसन क्षेत्र म्हणून जाहीर करण्यासाठी प्रस्ताव आलेला आहे, कोणाच्या हरकती असतील तर तुम्ही हरकती घ्या. त्या संदर्भात आपण जानेवारी महिन्यामध्ये बऱ्याच 30-35 लोकांच्या आपण हरकती SRAला दिल्या होत्या. त्यानंतर लेखी हरकती आपण त्यांना दिलेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी 14 फेब्रुवारीला त्याच्यावरती हेअरिंग झाली. त्या हेअरिंगमध्ये त्यांनी लोकांना जी विरोध म्हणजे ज्यांनी विरोध केला होता ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी बरेचसे लोक त्यात उपस्थित होते. त्यांनी तिथे जे CO होते पराग सोमन आणि त्यांचे उपअभियंता राजकुमार पवार, तिथे त्यांच्या उपस्थितीमध्ये ती हेअरिंग पार पडली. त्यामध्ये त्यांनी लोकांचे कोणतेच मुद्दे ऐकून घेतले नाहीत. त्यांनी फक्त विचारलं, तुमचं नाव काय, हां तुझं अमुक अमुक नाव आहे, पत्ता काय आहे तुझं, तुझं घर कुठे दाखव नकाशावरती, एवढं विचारलं आणि बस असं सांगितलं. लोक जर प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत होते त्यांना तर त्यावेळेस डायरेक्टली ते म्हणायचे की इथे काही विचारायचं नाही, जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत बोलायचं नाही, इथे आम्ही जे सांगू तेच होणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त इथं कोणीही बोलायचं नाही, असं राजकुमार पवार हे दमदाटी करत होते त्यांच्या कार्यालयामध्ये की इथे आम्ही सांगू तेच होणार आहे, साहेब बसलेले आहेत, साहेब बघतील काय करायचं. आणि ज्यावेळेस चर्चा चालली, जेव्हा बोलण्याचा प्रयत्न करत होता ते एकच त्यांच्या तोंडून एक वाक्य निघत होतं की तुम्ही काही केलं तरी आम्ही SRA जाहीर करणार आहोत, आम्ही SRA जाहीर करणार आहोत, आम्ही SRA जाहीर करणार. हा शब्द त्यांच्या जवळजवळ 3-4 वेळा त्यांच्या तोंडून निघलेला आहे.
तुमचा या SRA प्रकल्पाला विरोध आहे का? म्हणजे तुमच्याकडे SRA प्रकल्प होऊ नये अशी मागणी तुमची आहे का?
हो, 100% आम्हाला SRA प्रकल्पामध्ये जायचंच नाही आहे, कारण की आम्ही गेली इतक्या वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी राहतोय, तर त्या ठिकाणी कुठेतरी सरकारने दखल घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी एवढे 50-55 वर्षापासून राहणारे रहिवासी आहेत त्यांना कुठेतरी त्यांची दिशाभूल न करता शासनाने ज्या पद्धतीने मध्यंतरी काही बातम्या निघाल्या होत्या, त्यात दादा भुसे वगैरे बऱ्याचशा नेते मंडळींच्या बाईट्स होत्या की शासकीय गायरान जमिनी ज्या आहेत त्या त्यांचे स्वतंत्र सातबारे निर्माण करून त्यांना त्यांची मालकी हक्क देणार, अशा काही बातम्या झळकत होत्या मध्यंतरी. तर त्यानुसार त्यांनी GR लागू करावा, डिक्लेरेशन द्यावा आणि लोकांच्या ज्या जागा आहेत त्यांना फक्त जागेवरचं घर न देता त्यांना जागेसहित घर द्यावं, एवढीच आमची मागणी आहे. आमचा SRAला पूर्णतः विरोध आहे.
या ठिकाणी आपण बघितलेलं नक्की प्रकरण काय आहे आणि यात राणी जवळेकर यांनी ज्या फिर्यादीचा उल्लेख केलेला आहे ते आपल्या सोबत आहेत, ज्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी हा गुन्हा का दाखल केलेला आहे आणि नक्की त्यांची मागणी देखील काय, त्यांची फसवणूक झाली आहे का, आपण त्यांच्याकडून ऐकूयात. काका, तुमचं नाव?
संतोष साबळे.
काय नक्की तुमची फसवणूक झालेली आहे?
तिकडं राजेश यादव आणि कमाल शेख यांनी मला बोलवून घेतलं. गणपतीचा सीझन आहे, मी गणपती मूर्तिकार आहे, तर बोलवून घेतलं आणि बोलतं आपल्याला कोऑपरेटिव्ह सोसायटी बनवायची आहे, आपलं घर आपल्यालाच राहील, कोण हे नाही करणार त्याच्या अतिक्रमण. यांनी मी सही केली मस्टरवर.
सही केली.
बहुतेकांच्या सह्या होत्या, मी केली. मी कामात होतो, घाईत करून गेले, पण तिथं काय उल्लेख नव्हता, काय नव्हता. आणि मग ते परस्पर ह्या लोकांनी 11 जणांनी मिळून तिथं SRL दिलं की सगळ्यांना संमती आहे. जेव्हा राणी जवळकरनी त्यांना हे केलं ना, तेव्हा तिने मला सांगितलं, काका तुम्ही का सही केली, तुम्हाला SRA पाहिजे का? मी बोललो नाही पाहिजे, माझी एवढी मोठी जागा घेणार आणि छोटी देणार मला मान्य नाही.
बरोबर.
मग त्याच्यावरनं ती बोलली, मग तुम्ही सही कशाला केली? मी बोललो, ते बोलले राजेश यादव आणि कमाल शेख कोऑपरेटिव्ह सोसायटी होणार आहे, बाकी काय नाही, आणि आपलं जागा आणि घर आपल्यालाच राहील, हां हां, आपल्यावर काय होणार नाही.
आणि तेवढीच जागा आपल्याला मिळेल असं
मग त्याच्यामुळे ही बोलली, मग ते SRAला दिले. त्याच्यामुळे मी त्यांच्या विरोधात जाऊन इथं जागेवरनं ते याची केस केली, माझी ॲट्रॉसिटीची माझी नावाने मी केस केली की जेणेकरून माझी जागा आहे ती मलाच राहावी, मला हे मान्य नाही आणि SRA हा प्रकल्प मला बिलकुल मान्य नाही.
ॲट्रॉसिटीची. मग आता तक्रार दाखल करून किती दिवस झालेले आहेत?
आत्ता महिना होईल 18 तारखेला, तरी ते आरोपी फिरतात आणि ते लोकांना भडकवतात ना.
हां. अच्छा.
आता 92 लोकांना माझ्या नावाने नोटीस दिलेली आहे. तो डॉक्टर राजेश यादव बोलतो तुमच्यावर यांनी केस केलेली आहे, अशी केस केली की मारहाण केले आणि तुम्ही मारहाण केले आणि शिवीगाळी दिली म्हणून.
अच्छा. अच्छा. अरे वा,
आता 92 लोकांना त्यांनी मला मारहाण केली तर मी राहील का? साधी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
हे खोटं सांगून माझे नावाची खराबी केली राजेश डॉक्टर आणि कमाल शेख हे लोक मला दबावामध्ये आणून ते माझी फसवणूक करतात.
अच्छा.
त्याच्यामध्ये 11 जणांचा सहभाग आहे.
मग तुमची आता मागणी काय आहे?
माझी मागणी काय नाही, SRA व्हावा नाही. माझा एवढा कारखाना आहे गणपतीचा, मला तेवढं माझं आहे तेवढंच, आणि सगळ्यांना हां
आणि ज्यांचा गुन्हा दाखल केला त्यांच्याविषयीची काय मागणी आहे तुम्ही?
काय त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे ना, कारण ते झालेलं आहे. आता माझं पण नुकसान झालं ना, 2 महिने झाले मी काम नाही करत. आता सीझन हा 2 महिनेच असणार, आता एखाद 1.5 महिने आहे. मग त्यांना ते फिरतात आरोपी, त्या दुसऱ्यांना घेऊन येतात आणि आमच्याबद्दल भडकून तिथं स्टेटमेंट उलटी द्यायला लावतात विरोधामध्ये.
मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की साबळे काका जे आहे त्यांचं म्हणणं असं आहे की मी जो गुन्हा दाखल केलेला आहे ॲट्रॉसिटीचा आणि त्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यासंदर्भात साक्ष देण्यासाठी त्या रहिवासी झोपडपट्टीतील 92 नागरिकांना, रहिवाशांना या ठिकाणी साक्षीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. मात्र विरोधी जे लोक आहेत ज्यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे ते कुठेतरी त्या नागरिकांची दिशाभूल करतायत की ती जी साक्ष आहे ती यासाठी तुम्हाला बोलवण्यात आले की तुम्ही ह्या साबळे काकांना मारहाण केलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. अशा प्रकारची दिशाभूल तिथल्या नागरिकांची केली जाते, त्यामुळे ते नागरिक कुठेतरी घाबरले असल्याचं देखील यांचं म्हणणं आहे. आपण या ठिकाणी अण्णा पंडित जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते या संदर्भात गेली काही दिवस त्यांच्या संपर्कात असून आणि या कुठल्या अनुसूचित जमातीचे किंवा इतर जे रहिवासी आहेत तिथे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये आणि त्यांना कायदेशीर गोष्टींचं ज्ञान असावं यासाठी ते मदत करतायत. आणि एकंदरीत ही जेव्हा घटना घडली त्यावेळेला हा जो गुन्हा दाखल करत असताना त्यांना काय त्रास झाला किंवा हे जे प्रकरण आहे त्याविषयी आपण त्यांचं सुद्धा मत जाणून घेणार आहोत. काय एकंदरीत प्रकरण आहे आणि हा जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे याच्या संदर्भात काय माहिती द्याल?
नमस्कार, मी महेंद्र तथा अण्णा पंडित, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीसाठी मी काम करतो प्रदेश सरचिटणीस म्हणून. तसंच मी श्रमिक मुक्त पत्रकार संघाचा राज्य उपाध्यक्ष म्हणून सुद्धा काम करतो. आणि समाजातल्या पीडित, वंचित, दबलेल्या घटकांना न्याय मिळवून देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. ज्या वेळेस संजय नगरचे रहिवासी राणी जवळेकर असेल किंवा संतोष साबळे असतील, संतोष गद्रे, दुर्गे ही मंडळी माझ्याकडे आली आणि त्यांनी त्यांची काही स्थानिकांना हाताशी धरून बाहेरच्या लोकांनी कशी फसवणूक केली या संदर्भात माझ्याकडे त्यांनी तक्रार केली.
दुर्गे.
संतोष साबळे हे अनुसूचित जमातीचे रहिवासी आहेत आणि त्यांची बरीचशी जागा तिथे आहे. ते छोटासा गणपतीचा कारखाना चालवून त्यांचा उदरनिर्वाह करतात. अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीची जागा बळकावणं हा कायद्यानुसार गुन्हा आहे, त्यांची फसवणूक करणं हा कायद्यानुसार गुन्हा आहे. हे जेव्हा फॅक्ट फाइंडिंग केल्यानंतर आमच्या लक्षात आलं तर ह्या लोकांचा सपोर्ट करणं किंवा ह्या लोकांना संरक्षण देणं, ह्या लोकांना कायदेशीर मदत करणं हे मी माझं कर्तव्य समजून मी त्यांना कायदेशीर मदत केलेली आहे. आणि जे काही बाहेरचे आरोपी आहेत ज्यांचा त्या संजय नगर झोपडपट्टीशी काही संबंध नसताना त्यांनी एक कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन केली आणि नियोजित सोसायटी म्हणून त्यांनी खोटा प्रस्ताव SRAकडे देऊन तिथल्या झोपड्या उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात त्यांनी त्यांच्या विरोधात फसवणूक आणि फसवणुकीविरुद्ध कट रचणे, IPC 120 ब, 420, 468, 34 त्या कलमांसह अनुसूचित जातीची ती व्यक्ती असल्यामुळे, अनुसूचित जमातीची व्यक्ती असल्यामुळे ॲट्रॉसिटीचे सेक्शन त्याच्यामध्ये लागले गेलेले आहेत.
जमातीची
आणि ह्या सगळ्यांचा रोष ठेवून त्यांना माहिती आहे की या मागचा सूत्रधार अण्णा पंडित आहे, हा त्यांना मदत करतो आणि म्हणून त्यांनी काही पत्रकारांना हाताशी धरून माझीसुद्धा त्यांनी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे की अण्णा पंडित हा खोट्या ॲट्रॉसिटी दाखल करतो, हा खंडणी उकळण्याच्या उद्देशाने दाखल करतो आणि यांनी काय संतोष साबळेंच्या मनामध्ये विष पेरलेलं आहे, परंतु असं काही न घडता संतोष साबळे आणि तिथले काही रहिवासी हे स्वतःहून माझ्याकडे आले, माझ्या संघटनेकडे आले, आमची मदत मागितलेली आहे. संतोष साबळे यांना मी काय भडकवलेलं नाही आहे, त्यांना मी फक्त कायदेशीर न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा अरुण ठोंबरेसारखा एक चांगला पत्रकार, तो सुद्धा अनुसूचित जातीचा पत्रकार आणि तो ॲट्रॉसिटीबद्दल समाजामध्ये गैरसमज पसरवतो आणि इतर समाजाच्या मनामध्ये तेढ निर्माण करतो, त्याच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी जॉईंट CP सन्माननीय ज्ञानेश्वर चव्हाण साहेब यांच्याकडे सुद्धा तक्रार केलेली आहे. राणी जवळेकर ही तिथली सामाजिक कार्यकर्ती आहे, ही माझ्याबरोबर काम करते, तिच्यासुद्धा जीविताला धोका निर्माण झालेला आहे, तिच्यावर पाळत ठेवली जाते आरोपींकडून आणि तिला दमदाटीसुद्धा केली जाते. या संदर्भात तिला संरक्षण मिळावं, कायद्याने आम्हाला संरक्षण मिळावं म्हणून आम्ही नागरी हक्क संरक्षण विभागाचे कोकण परिक्षेत्राचे अधीक्षक त्यांच्याकडे पण मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी संबंधितांना आदेशित केलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की पोलीस संरक्षण तिला मिळेल, मला मिळेल, तसंच आरोपींना तात्काळ अटक होईल. परंतु दरम्यानच्या काळामध्ये आरोपींना एवढा वाव दिला गेला पोलिसांकडून आणि त्यांना आमच्या विरोधात षडयंत्र रचण्यासाठी वाव दिला गेला, त्यामुळं आमच्यावर खोटे आरोप टाकून आमच्यावर खोट्या केसेससुद्धा नोंदवल्याची आमची माहिती आहे.
संबंधित जे प्रकरण आहे ते संपूर्ण प्रकरण आपण जाणून घेतलेलं आहे आणि या प्रकरणाला कुठेतरी वेगळं वळण लागण्याचं चिन्ह सध्या दिसतंय. ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे, मात्र ॲट्रॉसिटीचा एवढा गंभीर गुन्हा दाखल होऊनही आरोपींना मात्र अजून अटक करण्यात आलेली नाहीये आणि त्या आरोपींना अटक व्हावी अशी फिर्यादीची सुद्धा मागणी आहे. एकंदरीत आपण या प्रकरणाविषयी अजून एक प्रश्न राणी जवळेकर आम्ही तुम्हाला विचारू इच्छितो की संजय नगर ही जी झोपडपट्टी आहे येथील किती रहिवाशांचा या सगळ्या SRA प्रोजेक्टला विरोध आहे?
ह्यातल्या बऱ्याच लोकांचा ह्याच्यामध्ये विरोध आहे. ह्या लोकांनी लोकांना असं आमिष दाखवलं आहे. नंतर मला कळालं, मी जेव्हा SRA संदर्भात माहिती देण्याकरिता एरियात फिरत होती त्यावेळेस मला बऱ्याचशा लोकांच्या तोंडून असं ऐकण्यात आलं की आमची एक रूम आहे तर आम्हाला दोन देणार आहेत ते लोक, मग आम्ही कशाला हे करायचं.
अच्छा,
म्हणजे काही लोकांचा सहभाग आहे, काही लोकांची संमती आहे तर काही लोकांची नाही आहे. आणि काही लोकांना त्यांनी काय सांगितलं आम्हाला तर माहीत नाही, पण ज्या लोकांना जे सांगितले त्या पद्धतीने स्टेटमेंट आपण पोलीस स्टेशनला त्या लोकांनी समक्ष हजर राहून ACP साहेबांना त्या संदर्भात त्यांनी स्टेटमेंट दिलेली की या लोकांनी त्यांना काय सांगितलं आणि काय म्हणून. आणि एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा होता की या लोकांनी प्रत्येक रहिवाशाकडून प्रत्येक टॅक्स पावती मागत 3000 रुपये स्वीकारलेले आहेत. त्यांच्या संजयनगर गृहनिर्माण संस्थेच्या बोगस संस्थेच्या नावाखाली यांनी प्रत्येकी 3000 रुपये प्रति व्यक्तीकडून त्यांनी घेतलेले आहेत. ते तशी मी लेखी RTIमध्ये चौकशी केली होती SRAला की मी त्यांना सरळ प्रश्न विचारला होता की तुमच्या संजयनगर गृहनिर्माण संस्थेने जे लोकांकडून रहिवाशांकडून प्रत्येकी 3000 रुपयेप्रमाणे जी फी आकारलेली आहे ती कशा संदर्भात आकारलेली आहे ती माहिती द्या. तर त्यांनी मला स्पष्ट उत्तर असं दिलं की आम्ही किंवा आमच्या संजयनगर गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांनी संजय नगरच्या रहिवाशाकडून कोणताही शुल्क आकारलेला नाही, अशा पद्धतीची माहिती त्यांनी मला तिथून दिली की मग जर हा सरकारी प्रकल्प आहे तर सरकारला रहिवाशांकडून 3000 रुपये घेण्याची गरज काय पडते? हा सगळ्यात मोठा तिथे मुद्दा उपस्थित होतो. आणि ह्यांनी ज्या प्रस्तावामध्ये ज्या सह्या केलेल्या आहेत त्या एका टॅक्स पावतीवरती 3 सह्या, एका टॅक्स पावतीवर 6 सह्या, एका आणि SRAचं म्हणजे एक कसं आहे की 51% मेजॉरिटी असेल तर ते प्रकल्प मंजूर करतात, पण जर SRAची सुद्धा कुठंतरी ह्या लोकांनी दिशाभूलच केलेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. आणि बऱ्याच त्याच्यामध्ये हे आहेत की SRAला आम्ही मागणी केली, त्यांचं जे GR आहे तो वाचला, त्यामध्ये कळालं आम्हाला की GRमध्ये की जर ज्याचं डबल घर आहे, डबल माळ्याचं घर आहे, ग्राउंड +1 आहे, त्याला फक्त ग्राउंडचंच मिळणार आहे, वरचं त्यांना काही मिळणार नाही आहे. प्लस नवरा आणि बायको यांच्या नावावर जर टॅक्स पावती असेल तर त्यातली दोघांपैकी एकालाच भेटणार आहे, दुसऱ्याला भेटणार नाही आहे, अशा काही गोष्टी आहेत. परत 2000 ते 2011च्या दरम्यान ज्यांची टॅक्स पावती झालेली आहे त्यांना 2.5 लाख रुपये भरायचे आहेत SRAमध्ये आणि ते भरल्यानंतर त्यांना त्यामध्ये घर भेटणार आहे. आणि 2011 नंतरची ज्यांची घरं आहेत त्यांना तिथे काहीच भेटणार नाही आहे. ज्यांचे 2011 नंतरच्या टॅक्स पावत्या आहेत त्यांना काहीही मिळणार नाही आहेत. म्हणजे अक्षरशः अशी बरीच लोकं आहेत की ज्यांची फ्लॅटमध्ये घेण्याची ऐपत नसते किंवा परिस्थिती नसते, त्यामुळे ते लोक फ्लॅटमध्ये घर न घेता एखाद्या झोपडपट्टीमध्ये स्वतःचं हक्काचं घर व्हावं म्हणून कष्ट करून पराकष्ट करून ते तिथे घर घेतात. अशी काही लोकं आहेत 2014 नंतर त्यांनी घरं घेतलेली आहे स्वतःचं हक्काचं घर व्हावं म्हणून. पण जर 2011 नंतरच्या रहिवाशांना जर कुठेतरी त्यांना अपात्र ठरवून त्यांना जर रस्त्यावरच आणलं जाणार असेल तर तो एक प्रकारचा चुकीचा आहे. आणि त्यासाठी आमचा पूर्णतः विरोध आहे की आमच्या संजय नगरमधील रहिवाशांची कुठेही फसवणूक होऊ नये. अशी बरीचशी लोकं आहेत की ज्यांची गॅस घेण्याची परिस्थिती नाही आहे, ते आजही चूल पेटवतात किंवा दिवसभर मोलमजुरी करून आल्यानंतर काही लोकांच्या संध्याकाळी घरात चूल पेटते, अशी देखील लोकं त्या ठिकाणी राहतात. मग ह्या गोरगरीब रहिवाशांना का रस्त्यावर आणायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून हा SRAचा मुद्दा आम्ही या ठिकाणी उचलून धरलेला आहे, कारण की मी माझं सुद्धा बालपण त्या ठिकाणी गेलेलं आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टीची लाज अजिबात वाटत नाही की मी ह्या गोष्टीवरती भांडतीये. तो माझा हक्क आहे आणि अधिकार आहे की मला त्या माझ्या रहिवाशांविषयी कुठेतरी आपुलकी आहे आणि मला त्या लोकांना रस्त्यावर आणायचं नाही आहे. हे लोक ज्या पद्धतीने स्वतःच्या आर्थिक लाभासाठी हे लोक आणि एक पॉईंट डायमंड प्लेस असल्या कारणाने संजय नगर हा एक बदलापूरमधील डायमंड प्लेस आहे, कुठेतरी तो एकदम मोठ्याच्या जागेवरती असल्या कारणाने कुठेतरी SRA प्रकल्प हे राबवायचा आणि त्यामध्ये त्यांना कुठेतरी 23-24 माळ्याची एखादी बिल्डिंग बांधायची, त्यामध्ये संजय नगरच्या रहिवाशांना कोंबायचं आणि बाकीची जागा यांना बिझनेससाठी होणार आहे का? म्हणून आम्ही कशासाठी जायचं? आम्हाला आमची घरं द्यायचीच नाही. आम्ही बालपण आमचं त्या संजय नगरमध्ये गेलेलं आहे, बऱ्याचशा लोकांच्या भावना त्या संजय नगरशी जोडलेल्या आहेत. असं असताना आम्हाला आमच्या जागा डेव्हलपला द्यायच्याच नाही. आणि जर सरकारला एवढीच झोपडपट्टी वाल्यांविषयी जर एवढी आपुलकी असेल, एवढी जर काळजी आहे की त्यांनी SRA प्रकल्प राबवला जावा म्हणून हे जे जो तगाता लावलेला आहे तो SRA प्रकल्प न राबवता संजयनगर झोपडपट्टीचं ह्यांना वाटतं झोपडपट्टी डेव्हलप व्हाव्यात, झोपडपट्ट्या सुधाराव्यात, तर ठीक आहे ना बाबा, तुम्हाला आम्ही सांगतो ना, तुम्ही घरकुल योजना राबवा, तिथं लोकांना निधी द्या आणि तिथं त्यांच्या झोपडपट्ट्या डेव्हलप करा ना, त्यांच्या झोपडपट्ट्याही जागेवर राहतील, त्यांचा एरियाही त्यांना राहील. कशासाठी तुम्ही SRA राबवताय? म्हणजे तुम्ही कुठेतरी तुमच्या आर्थिक लाभासाठी संजयनगरच्या रहिवाशांची फसवणूकच करताय ना. त्याच्यामध्ये एक धर्मेंद्र गुप्ता आणि संगीता राम हे देखील दोघं जण आहेत जे उत्तर भारतीय लोकांना मिसगाईड करतात की बाबा आपला अध्यक्ष झाला आहे, तो आपला भैया आहे, मग आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे, अशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करतात ते लोक आणि असं करून लोकांना भडकवायची कामं करतात. ह्यामध्ये त्या 11 आरोपींमध्ये हे दोघं देखील सहभागी आहेत त्यामध्ये पूर्णतः, आणि आरोपींना तत्काळ अटक व्हावी अशी आमची मागणी आहे की एक महिना होत आलेला आहे आणि अजूनपर्यंत आरोपी मोकाट आहेत आणि पूर्णतः ते दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी त्यांना तत्काळ अटक ही झालीच पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
ही बातमी ऐकल्यानंतर किंवा हे सगळं प्रकरण ऐकल्यानंतर आपल्या प्रेक्षकांना नक्की हे प्रकरण काय आहे याबद्दलची माहिती झाली असेल. त्याचबरोबर कुठेतरी या संजयनगर रहिवासी जे आहेत त्यांची कुठेतरी दिशाभूल होतीये का, त्यानंतर फिर्यादी जे आहेत त्यांची जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यासंदर्भातील जे आरोपी आहेत त्यांना अटक कधी होणार, हे या ज्या सगळ्या प्रकरणाला वेगळं काही वळण लागतंय का, कुठेतरी कोणीतरी आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी हा सगळा षडयंत्र रचलेला आहे का, कुठेतरी गोरगरिबांना आणि अशिक्षित लोकांना हाताशी धरून हा सगळा खेळ खेळला जातोय का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मात्र या बातमी संदर्भात विरोधक जे आहेत किंवा आरोपी ज्यांना ठरवलं जात आहे या सगळ्या गोष्टींचा जो पाठपुरावा आहे तो आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण करणार आहोत. संबंधित विरोधी पक्षातील जे आहेत ते सुद्धा त्यांची बाजू या ठिकाणी मांडू शकतात, आपण ती देखील समजून घेऊ. आणि संजय नगर जे रहिवासी जे आहे झोपडपट्टी तेथील जे रहिवासी आहेत ज्यांचा या सगळ्या प्रकरणाला कुठे विरोध आहे, SRA प्रकल्पाला विरोध आहे, अशा सगळ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपल्याला आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण लवकरच प्रसारित करू. तोपर्यंत या बातमी संदर्भात तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि पाहत राहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.